नमस्कार, सुरेखा's किचन सिक्रेट्समध्ये सर्वांचे स्वागत आहे.
आज आपण बनवणार आहोत एक खास महाराष्ट्रीयन पदार्थ अळू वडी. या वडीची खासियत म्हणजे तिची खमंग चव आणि कुरकुरीतपणा. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात आधी आपण दहा ते पंधरा हिरव्या मिरच्या आणि दहा ते पंधरा लसूण बारीक वाटून घेऊया. यामुळे आपल्या वड्यांना एक खास चव येईल. आता एका मोठ्या बाउलमध्ये दोन कप besan घ्या. त्यात पाव कप तांदळाचं पीठ घाला. हे वड्यांना कुरकुरीत बनवण्यासाठी आवश्यक आहे. मग त्यात दोन चमचे मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा जिरेपूड व आपण वाटलेली हिरवी मिरची व लसणाची पेस्ट, दोन चमचे तीळ, हे सगळं घालून एकत्र करून घ्यावं. त्याच्यानंतर त्यावर अर्धा लिंबाचा रस पिळायचा. आपण जी मिरची वाटली होती त्याच्यामध्ये एक कप पाणी घालून ते पाणी पीठ भिजवण्यासाठी वापरायचं आहे. कोथिंबीर घालून हे मिश्रण मिक्स करून बाजूला ठेवून द्यायचं. हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकत्र केल्यावर त्याची कन्सिस्टन्सी चेक करा. हे मिश्रण पानांवर व्यवस्थित पसरले पाहिजे इतके घट्ट व्हायला हवे. आता आळूची पाने स्वच्छ धुवून घ्या. त्याचा कडक देठाचा भाग काढून टाका आणि लाटण्याच्या साहाय्याने सपाट करून घ्या. यामुळे पाने सहज रोल होतील. पानं तयार झाल्यावर एक पान घ्या आणि त्यावर तयार केलेले मिश्रण अशा पद्धतीने पातळसर पसरवा. आता दुसरे पान घ्या व त्यावरही मिश्रण लावा. असेच सर्व पाने एकमेकांवर ठेवून मिश्रण लावत राहा. शक्यतो एका रोलसाठी चार ते पाच पाने घ्यावी. आता ह्या पानांचे एकसारखे रोल करा जसे दाखवले आहे. रोल करताना मिश्रण बाहेर येणार नाही याची काळजी घ्या. रोल करून झाल्यावर अशा प्रकारे पीठ लावून तो रोल सील करून घ्या.
हे तयार केलेले रोल आता आपण वाफवून घेणार आहोत. एका पातेल्यामध्ये दोन ते तीन कप पाणी घेऊन हाय फ्लेमवर गॅसवर ठेवा. एका चाळणीला तेल लावून घ्या, त्यात हे रोल ठेवा, ते पातेल्यावर ठेवा आणि झाकून ठेवा. वाफवण्यासाठी दहा ते पंधरा मिनिट हाय फ्लेमवर वडी उकडायची. वाफवल्यावर रोल थंड होऊ द्या. आता रोल कापून त्याचे आवडीप्रमाणे साईज कट करा. कट केलेल्या वड्या अशा प्रकारे तळून घ्या. वड्या हाय फ्लेमवरच तळाव्या. तळल्यावर वड्या खमंग आणि कुरकुरीत होतील. वड्या तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तळू शकता. सॉफ्ट हव्या असतील तर थोड्याशा कमी तळाव्या आणि जर कुरकुरीत हव्या असतील तर गोल्डन रंग येईपर्यंत तळायच्यात. ह्या गरमागरम अळूवड्या आता सर्व करण्यासाठी तयार आहेत. बनवलेली वडी तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि पाहिजे त्यावेळेस ती तळू शकता. फ्रीजमध्ये चार ते पाच दिवस तरी ती व्यवस्थित राहते. तर अशा प्रकारे आपण अगदी सोप्या पद्धतीने अळूवडी घरी बनवू शकतो. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह. तोपर्यंत आनंद घ्या सुरेखा's किचन सिक्रेट्ससोबत. Thank you.
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.